होत आहे. वास्तविक जो मी आज जवळजवळ 40 वर्षापासून या संस्थेला बघतोय. मी मधल्या काळामध्ये काही आपल्या आमच्या कौटुंबिक कारणामुळे याच्या आधी मी जवळजवळ 20 ते 22 वर्ष दिले होते. गोवंडी विभागाचा मी झोन 6चा अध्यक्ष एकेकाळचं राहिलेलो होतो. आणि त्याच्यानंतर जवळजवळ 13-14 वर्षांनी मी तरी एक धंदा करत होतो. म्हणजे धंदा म्हणजे कोणता? पुस्तकांचा, आंबेडकरी चळवळीला लागणारे किंवा बहुजन विकासाचे साहित्य मी विक्रेता आहे. मी स्वतः BCom आहे 1982चा. मी प्रायव्हेट काही केलं नाही. प्रायव्हेट म्हणजे कोणती गव्हर्नमेंट सर्व्हिस काही केली नाही, परंतु ह्या धंद्याच्या जोरावर मी माझ्या 2 मुलांना पोस्ट ग्रॅज्युएट, एक इंजिनियर, प्राध्यापक, ज्याने 6 वर्ष काम केलं, पण मी त्याला जाणीव करून दिली होती 4 वर्षाच्या आधी की हे लोक तुला परमनंट करणार नाही. त्याने भरपूर डिग्र्या घेतल्या त्या युनिव्हर्सिटीमध्ये राहून, परंतु ते जात काही सोडत नाही. आणि जाती कोणाचं प्रमोशन किंवा कोणाला जर कामधंदा द्यायचं झाले तर आयऱ्या गैराला चान्स देतात, पण बौद्ध माणसाला कधी चान्स देत नाही. ही 4 वर्षापूर्वी मी त्याला सांगितलं. परंतु आता हल्ली 1 महिना पूर्ण झालेला नाही अजून, मुंबई पुण्याच्या ठिकाणी त्याने एक इंटरव्ह्यू अशीच दिली. मी सांगत होतो, माझे मित्र सांगत होते, माझे जे आम्ही तयार केलेले जे विद्यार्थी, जवळजवळ मी 32 मुलांना पोस्ट ग्रॅज्युएट, ग्रॅज्युएट आज परदेशामध्ये नोकरीला आहे अशा पद्धतीने. आणि माझ्याही मुलांना जवळजवळ आज लाखाच्या वरती महिन्याला पगार कमवत आहे. असं केलं. आणि मग नंतर ते मला, बाबा तुम्ही आता कुठपर्यंत हे करता, तर त्या मुलाला पुण्याला तो आता जवळजवळ स्टार्टिंग पेमेंट त्याला 50,000 होतं, परंतु त्याची ज्याने त्याला लावलं त्या माणसाला महिन्याला 60,000 रुपये, म्हणजे ते घूस म्हणतात ना, ते द्यावी लागली. आणि तेवढंच पेमेंट युनिव्हर्सिटी देत होती, पण त्याला काही अर्थ नाही ना. म्हणून तेही त्याने आता तिथे तो समाधान आहे, त्याला सगळं काही मिळते, राहणं, खाणं, पिणं सगळ्या गोष्टी मिळतात, कसली काही कमी नाही आहे. म्हणून ज्याने आम्हाला कोणी मार्गदर्शन करणारा नव्हता कसं आम्ही पुढे जायचं, फक्त बाबासाहेब आणि भगवान बुद्ध एवढंच ऐकत होतो. बरं, काही उशीर होतोय का असं काही जरा असेल तर मला सुचवा गुरुजी. उशीर होतो काय?
संस्थेबद्दल बोला पुढे. पुढे संस्थेबद्दल काय करणार आहे त्याच्याबद्दल बोला.
बर, मी विषय ठीक आहे, आता मी इथे वळतोय. तर जेव्हा माझ्या मुलांनी सांगितलं की बाबा तुम्ही घरीच बसा, मी घरीच बसणारा माणूस नाही आणि हे रक्त हे भारतीय बौद्ध महासभेची देण आहे, जसं पाहिलं तर बाबासाहेबांची देण आहे मला. आणि त्यामुळे मी परत इतर तितर दुसऱ्या कोणत्याही स्टेजवर कधीही गेलेलो नव्हतो आणि नालस्ती होऊन परत परत त्या ठिकाणी येणार. मी प्रामाणिक आणि विश्वासाने छाती ठोकून इथेच होतो आणि इथेच आहे. आणि मलाही संस्थेने मला स्वीकारलं आणि संस्थेने मला अधिकृतरित्या आयडेंटिटी दिली आणि तीच आयडेंटिटी घेऊन आज मला ह्या शाखेने म्हणजे ठाणे जिल्हा कमिटीने मला तो चान्स दिला आणि एकदम दुसऱ्या तिसऱ्या.